हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत 8 चौक 32 म्हणजेच 32 साईजचं ब्लाऊजचं कटिंग आणि ते पण बोटनेक. फ्रंट साईड आपण डीप नेक करणार आहोत आणि बॅक नेक आपण बोटनेक करणार आहोत. तर आज डीप नेक फ्रंट साईडने कसं करायचं आणि बॅक साईडने बोटनेक कसं कटिंग करायचं, तर सविस्तर माहिती आहे, व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर हा पहा असा ब्लाऊज आहे. सो हे डीप नेक आहे, पण याच्यावरूनच आपल्याला मापं घ्यायचे आहेत. सो पूर्ण उंची आहे 4.75. सो आपण 1 इंच ॲड करून याच्यावरती उंची टाकलेली आहे. भरपूर अशी उंची आहे. सो आता त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर शोल्डर आपल्याला काय करायचं आहे, हा अर्धा शोल्डर टाकायचा आहे. जसं की 7 चौक 14 पूर्ण आपलं ह्या खांद्यापासून तर दुसऱ्या खांद्यापर्यंत पूर्ण शोल्डर कस्टमरचं खांद्यावर मोजून घ्यायचं आहे बोटनेकसाठी. आणि आपण 7 इंच शोल्डर टाकलेला आहे. गळा रुंदी टाकलेली आहे आपण 3.5 इंच, 4 इंच टाकू शकता तुम्ही. अर्धा इंच मी थोडासा शोल्डरला उतार दिलेला आहे. मुंड्याच्या साईडने मुंडा टाकलेला आहे 6.5 इंच, अर्धा इंच उतार दिलेला आहे, कट करण्यात जाणार आहे. पूर्ण मुंडा आपला 6 इंच येणार आहे आणि तयार मुंडा आपला 5.5 इंच बरोबर येणार आहे. सो आता त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत छातीचा भाग. तर छाती आहे 32, तो 8 चौथा भाग 8 चौक 32. सो चौथा भाग आपण टाकलेला आहे 8 इंच. त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन टाकलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण आत अर्धा इंच मुंड्याच्या आतमध्ये येऊन असा मुंड्याचा आकार देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने आता मुंड्याचा आकार वगैरे देऊन झालेला आहे. आता आपण कंबर टाकणार आहोत 7 चौक 28. अगोदर कंबर मोजून घ्यायची आहे कस्टमरच्या ब्लाऊजची आणि त्याच्यानंतर आपल्याला कंबर टाकून घ्यायची आहे. 7 चौक 28 तर 7 इंच कंबर, बॅक साईडला 1 इंचाची टक्स, 2 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने मी कमरेचं माप टाकून घेतलेलं आहे. मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपण कटिंग करून घेणार आहोत. आपल्याला गळा वगैरे आत्ताच नाही कट करायचा आहे, फक्त मुंडा आणि आपल्याला फिटिंगची लेवल कट करून घ्यायची आहे. मार्किंग केलेलं गळा आपल्याला तसा ठेवायचा आहे, कारण आपल्याला बोटनेकला खाली डिझाईन टाकायचा आहे, त्यामुळं गळ्याला आपण नंतर डिझाईन टाकणार आहोत. त्यामुळे त्याच वेळेस आपण गळा डिझाईन मार्किंग करूनच आपण गळा कटिंग करून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने आता आपलं पूर्ण कटिंग बॅक साईडचं झालेलं आहे. आता आपण फ्रंट साईड करून घेणार आहोत, कटिंग करून घेणार आहोत. सो अगोदर आपल्याला मापं टाकायचे आहेत. फ्रंट साईडचे आपल्याला काय करायचे, साईड करून ठेवायचे आहे. पूर्ण इंच आपल्याला 15 घ्यायचे आहे, कारण आपल्याला तयार 14 इंच ब्लाऊज पाहिजे आहे. सो त्यामुळे मी 15 इंच पूर्ण उंची घेणार आहे. अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच वरी असं स्टिचिंगमध्ये आपलं जाणार आहे. अशा पद्धतीने आता शोल्डर टाकलेला आहे मी. गळा रुंदी 2.5 इंच, शोल्डर पट्टी 3.5 इंच नाही टाकायची आपल्याला, फक्त 3 इंच शोल्डर पट्टी टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला गळा टाकायचा आहे पुढचा. इथं मी 6.5 इंच गळा टाकलेला आहे. 6 इंच तयार हवा आहे, त्यामुळे अर्धा इंच मार्जिन म्हणून 6.5 इंच गळा टाकलेला आहे. गळ्याला राऊंड आकार देऊन घेतलेला आहे. मुंडा टाकलेला आहे 6 इंच. अशा पद्धतीने मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. इथं पहा अशा पद्धतीने शिलाई मार्जिन 8 इंच आपण छाती टाकलेला आहे, शिलाई मार्जिन 2 इंच टाकलेला आहे. कंबर आपण 7 चौक 28, 7 इंच आणि 2.5 इंच शिलाई मार्जिन टाकलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण खालून 2.5 इंच का टाकलं, कारण आपलं तिथं स्टिचिंगमध्ये जाणार आहे, कारण आपल्याला टक्स घ्यायचा आहे. अर्धा इंच हुकलूक पट्टीच्या साईडने जाणार आहे. आता आपण टक्स पॉईंट करून घेणार आहोत. 4.5 इंच रुंदी आणि उंची 3.5 इंच असं टक्स पॉईंट काढलेला आहे. आणि आता आपण आकार देऊन घेऊया प्रिन्सच्या कटोरीला. आता आपण इथं आकार दिलेला आहे. तर दोन मी थोडं अर्धा इंचावर भागावर आकार दिले होते का, खाली कोणताही तुम्ही आकार घेऊ शकता. 2 इंच 1.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे आणि आता कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे प्रिन्सच्या. आणि तेच आपण 1.5 इंच ते 2 इंच तुम्ही पुढे वाढवू शकता, शिलाई मार्जिन अर्धा इंच धरून. आणि अर्धा पाव इंच तुम्ही तिथे वरती सॉरी पाऊण इंच वरती आपण मुंड्याच्या साईडने वाढवणार आहोत. आणि आता आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. सो आता मी तुम्हाला इथं दाखवते. पुढचा गळा आपला गळ्या अर्धा इंच हुकलूक पट्टीमध्ये जात असतो. सो त्यामुळे काय करायचं, आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. कटोरीला आकार देता येतो कटोरी ब्लाऊजला, पण प्रिन्स कटला थोडासा आकार आपला गोल यावा त्यासाठी आपल्याला गळा रुंदी थोडी वाढवून घ्यायची आहे. सो मी 2.5 इंच इथं गळा रुंदी टाकलेली होती. सो अगोदर पाव इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि इकडं आपण पाव इंच शोल्डरला वाढवलेला आहे. सो अशा पद्धतीने माझं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा.
सो अशा पद्धतीने आता आपला पूर्ण कटिंग झालेला आहे. टक्स पॉईंटपासून आपण कटोरी वेगळी करून घेऊया. टक्स पॉईंट आपण कट करून घेऊया. त्याच्यानंतर आपण थोडासा गोल शेपमध्ये आपला साईड हुक लुक पॅटर्न आपण व्यवस्थित करून घेऊया, वेगवेगळा सुट्टा सुट्टा. आता त्याच्यानंतर आपल्याला भाई कटिंग करायचं आहे. आता मी भाई कटिंग कसं करते तुम्ही पाहू शकता. अगदी भरपूर असे व्हिडिओ आपण भाई कटिंगचे टाकलेले आहेत. आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनल पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी टेलरिंगविषयी शिकवल्या जातील. आता मी भाईचं माप घेणार आहे. तर भाई अगदीच 4.5 इंचची भाई आहे आणि दंडघेर आहे 4.75 इंच. सो अगोदर आपण 4.5 इंच ते 5.5 इंच भाईचं मार्किंग करून घेतलेलं आहे, 5.5 इंच आणि 1 इंच ॲड करून. सो मार्जिनसाठी आपल्याला शिलाईसाठी अर्धा अर्धा इंच जात असतं, त्यामुळे आपल्याला 1 इंच वाढवून घ्यायचं असतं कंपल्सरी भाईला उंचीला. आता आपण रुंदीला घडी टाकणार आहोत. 8 इंच आहे तर आपल्याला 9 इंचची घडी टाकायची आहे. कधीही अर्धा इंच एक्स्ट्रा मिळवायचं आणि अर्धा इंच एक्स्ट्रा जास्त ठेवायचं, कारण भाई कुठे कमी किंवा जास्त पडत नाही, किंवा कमी पडली तर पडतच नाही, पण वाढली जसं की जास्त झाली तर आपण कटिंग करू शकतो. सो अशा पद्धतीने मुंडा खोली घेतलेले आहे 2.5 इंच आणि दोन्ही पण मी मागचा आणि पुढचा दोन्ही पण आकार देऊन घेतलेला आहे. दंडघेर आपण 4.75 इंच, त्याच्यानंतर शिलाई मार्जिन अशा पद्धतीने याचा असा आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण भाई खोलून घेऊया आणि आपल्या पुढच्या मुंड्याचा आकार पण कट करून घेऊया. सो अशा पद्धतीने आपला भाईचा पूर्ण कटिंग झालेला आहे. आता ह्या ज्या काही पट्ट्या उरलेल्या आहेत त्या हुकलूक पट्टीसाठी किंवा आपण खालून जॉईन करतो त्या पट्टीसाठी आपण पट्ट्या काढून घेऊया. अस्तरच्याच पट्ट्या कधीही जोडायच्या, कारण मेन फॅब्रिक अगदी कधी दोरे वगैरे निघतात तर ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येत नाही, कारण कधीही अस्तरच्याच पट्ट्या आपल्याला हुकलूक पट्ट्या आणि बाकीच्या सगळ्या पट्ट्या आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. सो हा असा आहे ब्लाऊज पीस मेहंदी कलरचा, पण अस्तर मला थोडंसं विदाऊट भेटलं. सो अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे ते आपल्याला आता आपण ब्लाऊज पीस कट करून घेऊया. अस्तरचं आपण कटिंग केलेलं आहे, पण आता आपल्याला ब्लाऊज पीसचं कटिंग करायचं आहे. सो अशा पद्धतीने आता आपलं मागचं कटिंग करून घेणार आहोत आपण. तर बॅक साईडचं कटिंग झालेलं आहे, आता फ्रंट साईडचं कटिंग करायचं आहे.
ब्लाऊज पीस व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. भाईला इथं जॉईंट येणार आहे, दोन्ही पण साईडने आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे, कारण इथं अशी पानाची डिझाईन आहे, ती डिझाईन आपल्याला भाईला बरोबर उभीच आली पाहिजे आणि दोन्ही साईडनी थोडासा जॉईंट येत आहे ते आपल्याला द्यायचा आहे. ते शिलाई मार्जिनमध्ये आपला थोडासा जॉईंट जातो, वरी व्यवस्थित काही दिसून येत नाही, त्यासाठी दोन्ही पण साईडनी बरोबर असा जॉईंट आपल्याला भाईला द्यायचा असतो. आता प्रिन्सची कटोरी कट करून घेऊया आणि साईड पॅटर्न पण आपल्याला कट करून घेऊया. आता अशा पद्धतीने जिचं ॲडजस्टमेंट करता येईल तिथे करायचं आणि व्यवस्थित असं ठेवून आपल्याला पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. आधी फोल्ड करून पाहिल्याच्या नंतर खालची दोन्ही पण खालचं आणि वरचा कपडा व्यवस्थित येतो का ते आपल्याला पाहायचं आहे. कधीही पाव किंवा अर्धा इंच आपला खालचा कपडा एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा, जेणेकरून अस्तर जोडताना कुठेही खालीवरी जाणार नाही आणि एक्स्ट्राचं उरलेला आपण अस्तर जोडताना कट करून टाकतो. आता प्रिन्सची कटोरी कट करून घेणार आहे. फोल्ड केलेल्या भागाला आपण कट करून घेणार आहोत. साईड साईडनी पण थोडं थोडं कट करून मार्जिन्स ठेवणार आहोत अशा पद्धतीने. त्याच्यानंतर अस्तर जोडल्याच्या नंतर पूर्ण साईड साईडनी कट करून घेणार आहोत. हे 2 पीस प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग होतं. 3 पीस प्रिन्स कटचं ब्लाऊजचं कटिंगसुद्धा या आधी भरपूर असे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. आता दोन्ही पण साईडने आपल्याला भाईला जॉईंट देण्यासाठी थोडंसं आपण कपडा कट करून घेतलेला आहे. पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. या बॅकनेक डिझाईनचा व्हिडिओ मी टाकणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.